असे तिथं जाऊन ह्यांच्या कामाने त्या कमाईतून आपण जायचं का यांच्या खालून निलेश लंके प्रतिष्ठान. आपलं जे वक्फ विधेयक होतं त्या सुधारणेचं जे बिल पास झालं त्या बिलाला यांनी विरोध केला. रात्री एक वाजता हे तिकडे बोट वर करायला होते त्याच्या वक्फ बोर्ड विधेयक सुधारण्याकरता त्याच्या विधेयक विरोधामध्ये. आणि त्यानंतर यांनी हे पाप धुण्याकरता गड किल्ले साफ करायची मोहीम सुरू केली. ज्या शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांच्या जीवावरती आपलं अख्खं आयुष्य गड किल्ले बांधण्याकरता वेचलं, ते गड किल्ले एक एक गड यांनी एक एक रविवारी दोन तासामध्ये साफसफाई करून टाकली. प्रत्येक गडावरती निलेश लंके प्रतिष्ठान, तिथं मग बाकडं, पुढं डस्टबिन, यांची मोहीम पहा तुम्ही. झाला गड किल्ला साफ झाला, आता त्याचं एकदा ऑडिट केलं पाहिजे. त्याचे फोटो तुम्ही आता काढून या. खरं तर पुरातन खात्याला सांगून ह्यांच्यावरती बंदी आणली पाहिजे दादा. शिवाजी महाराज हे फक्त आपलं दैवत नाही, अखंड विश्वामध्ये हे असं व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे की त्याला त्याची कारकिर्दी कोणी पुसू शकत नाही. आणि आपले हे महाशय तिथं जाऊन ह्यांच्या कामाने त्या कमाईतून आपण जायचं का यांच्या खालून निलेश लंके प्रतिष्ठान, आणि मग यांचे बाकडे ते जाऊन आपण बसायचं. झाला गड किल्ला साफ.